जिल्हा पोलीस दलातर्फे 2024-25 पोलीस भरती राबवण्यात येत आहे. जवळपास 108 पोलीस शिपाई आणि चालक पोलीस शिपाई अशा 108 पदांसाठी ही भरती प्रक्रिया आपण राबवत आहोत. ही भरती प्रक्रिया MIDC Mirjole Ratnagiri येथे होणार आहे. त्यासंबंधी तब्बल रत्नागिरी पोलीस दलाकडे 6479 अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी 1027 महिला आणि चालक पोलीस शिपाई पदासाठी 134 महिला तसेच 3084 पुरुष पोलीस शिपाई पदासाठी आणि 2234 चालक पोलीस शिपाई पदासाठी अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत.
ए अरे बाबा.
ही पोलीस भरती प्रक्रिया 13 तारखेपासून साधारण 22 तारखेपर्यंत राबवण्यात येणार आहे आणि ह्यामध्ये सर्व जे येणारे कॅन्डिडेट आहेत त्यांना विनंती वजा एक सूचना की कोणीही त्यांना काही प्रलोभन दिल्यास, त्यांना काही गैरमार्गाचा वापर करण्यास प्रवृत्त केल्यास अशा लोकांवर कडक कारवाई करण्यात येईल. कृपया कोणीही कॅन्डिडेटनी हे लक्षात घ्यावे की रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाची पोलीस भरती प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शकपणे आणि तितक्याच नियम जे सरकारने बांधून दिलेले आहेत, होम डिपार्टमेंटने बांधून दिलेले आहेत, त्या नियमांच्या अंतर्गत ही परीक्षा होत आहे. काटेकोरपणे पूर्ण नियमांचे पालन करून प्रशिक्षित अंमलदार आणि अधिकारी ही प्रक्रिया पूर्णपणे पार पाडणार आहेत. कुणीही कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनांना बळी पडू नये. यामध्ये कोणीही एखाद्या डमीचा वापर करण्यात येऊ नये, अशा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. कृपया कोणीही स्पाईक शूजचाही वापर करू नये. कोणत्याही प्रकारचे चुकीच्या पद्धतीचा अवलंब केल्यास अशा कॅन्डिडेट्सवर कारवाई करण्यात येईल. कॅन्डिडेट्सची राहण्याची व्यवस्था आणि त्यांनी तक्रारी कुठे करायच्यात या संदर्भात सूचना फलक आम्ही लावलेले आहेत. तर कृपया त्या सूचना फलकांचा वापर करून त्यांनी, दिशादर्शकांचा वापर करून त्यांनी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाची भरती प्रक्रिया ही जी MIDC Mirjole येथे राबवण्यात येणार आहे, तिथे त्यांनी त्यांचे सगळे डॉक्युमेंटसह हजर राहावे.
सर, शिपाई याच्यासाठी किती आले अर्ज?
पोलीस शिपाई पदासाठी 100 जागा आहेत आणि चालक पोलीस शिपाईसाठी 8 जागा आहेत.
नाही नाही, त्याला अर्ज किती आले?
हो, नाही, अर्ज आले आहेत ना सर?
अर्ज आलेले टोटल आवेदन आपल्याला पोलीस शिपाई पदासाठी 4111 आणि चालक पोलीस शिपाई पदासाठी 2368 अर्ज, एकूण 6479 अर्ज आपल्याला प्राप्त आहेत.
हं. आणि महिला आपण नंतर जे सांगितलं ना महिला त्यांच्यासाठी.
महिला 1027 पोलीस शिपाई पदासाठी, 134 महिला चालक पोलीस शिपाई पदासाठी, उर्वरित
हां. हं.
एकूण भरती किती आहे?
पुरुष 3084 पुरुष
भरती होती
100
आपले,
अरे एवढे खूप.
100. हं. नाही, किती अर्ज आले?
3084 पुरुष आपले पोलीस शिपाई पदासाठी.
पुरुष किती सर यात?
एकूण 3000 एकूण
एकूण 108ची भरती ना?
त्याच्यासाठी आले
108 पदांसाठी भरती.
हां, त्याला एकूण किती अर्ज किती आले?
अर्ज 6479,
6,400.
हां, त्याच्यामध्ये ब्रेकअप कसा आहे तो?
महिला.
4111 एकूण आणि पोलीस शिपाई पदासाठी 2368 चालक पोलीस शिपाई पदासाठी, त्यात महिला पोलीस शिपाई पदासाठी 1027 आणि चालक पोलीस शिपाई पदासाठी 134.
हां,
पोलीस शिपाई पदासाठी पुरुष 3084 अर्ज आणि चालक पोलीस शिपाई पदासाठी 2234 अर्ज प्राप्त आहेत सध्या. आणि भरती प्रक्रियेला साधारणतः रोज 1000च्या आसपास कॅन्डिडेट असतील आणि ग्राउंडवर ती प्रक्रिया पूर्णपणे त्याची आखणी केलेली आहे. नियोजनबद्ध पद्धतीने आपण ही प्रक्रिया पार पाडणार आहोत.
पेपर तपासण्याचं काय, कारण मागच्या वेळी मला वाटतं बोगस सापडलं होतं सर्टिफिकेट.
नाही, यावेळेस आता आपली पहिले आपली मैदानी चाचणी आहे आणि त्यानंतर पुढची तारीख आपण कळवू.
मैदानी.
साहेब, सकाळी किती वाजता?
सर, सकाळी किती वाजता सुरू होणार?
सकाळी साधारणतः 5
5:30ला आपली सुरू होईल.
5:30.
5:30ला ग्राउंड सुरू होईल.
साडेपाचच्या दरम्यान चालू होईल.
होणार.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमच्याकडनं मनुष्यबळ सगळं किती आहे खरं?
साधारणतः आमच्याकडून टोटल मनुष्यबळ 550च्या वर अंमलदार आणि एक 60 अधिकारी आम्ही इथे प्रक्रियेसाठी लावलेले आहेत.
सर, महाराष्ट्रात बाकीच्या ठिकाणी आजपासून पोलीस भरती सुरू झाली आहे, पण आपल्याकडे 13पासून आहे. म्हणजे का असं किंवा कारण असं?
आपल्याकडे इलेक्शन
निवडणूक होती ना.
निवडणूक.
प्रक्रिया आत्ताच पार पडली, त्यानंतर वोटिंग काउंटिंग पण जे होतं ते काउंटिंग आपल्याकडे पार पडलेलं आहे. त्यानंतर ते जे आलेले होते आणि त्यांच्या जाण्याची व्यवस्थाही करायची होती, त्याच्यामुळे आपल्याला एक दिवस आपण उशिरा चालू करत आहोत, 2 दिवस.
आता हे 108 भरल्यानंतर पूर्ण बॅकलॉग भरला, पूर्ण होईल आपल्याकडे. म्हणजे रिक्त पद आहे तेवढी पूर्ण होतील की नाही?
आणि ते चालूच असतं हे
आपल्याकडे आता
ही गेल्या वर्षीची
प्रक्रिया.
हे
भरती आहे ना?
हे 2024-25ला आपल्याला जेवढी रिक्त पदं होती त्याच्यावर
25 अखेरची आहे, 25 अखेरची आहे.
होती तेवढे, आता पदे पुन्हा वाढले असतील
आपण हे घेतो 108. त्याच्यानंतर आता काही लोक रिटायर झाले, काही लोक जिल्हा बदली करून गेले, असा तो आकडा आता ज्या वर्षी ती भरती निघते त्या दिवशीचा त्या वर्षीचा तो आकडा रिफ्लेक्ट होतो.
पाहिजे.
पण सर, मग रिक्त अशी किती आता आहेत आपल्याकडे अंमलदारांची? आता ही भरती होते, पण अंमलदारांच्या याच्यासाठीची म्हणजे शिपाईची किती आहेत आणि चालक किती आहेत रिक्त?
ह्याच्या आसपासच असतं, आसपासच असतं.
एवढीच आहे. म्हणजे बऱ्यापैकी हे होईल.
हा, बऱ्यापैकी हे
सर, जिल्हा
चाचणी झालं तर
भरून निघेल.
बदलीचं प्रमाण किती आहे सर आपल्याकडे?
जिल्हा बदलीचं प्रमाण आपल्या जिल्ह्यामध्ये खूप जास्त आहे.
जास्त आहे.
जे ॲप्लिकेशन करतात हे खूप मोठं प्रमाण आहे आपल्याकडे जिल्हा बदलीचं. त्यामुळे थोडासा इश्यू आहे की याला थोडंसं लॉन्चिंग पॅड म्हणून जिल्ह्याला वापरण्यात येतं. बाहेरच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात
लोक येतात, भरती होतात.
हे सेवायोजन केंद्रच झालंय, भरती केंद्र झाले जिल्हा थोडक्यात.
इथे मोठ्या प्रमाणात बाहेरच्या जिल्ह्यांमधून कॅन्डिडेट इथे येतात आणि मग त्यांना लवकरात लवकर इथून जायचं असतं.
तो नियम किती वर्षाचा आहे? 5 वर्ष की 15?
8 वर्ष किमान, आणि त्यानंतर काही दुसरा इश्यू असल्यास त्यांना पती पत्नी
8 वर्ष.
हे शिक्षकांचं किती केलं ते केसर झाले 10 वर्ष ना?
एकत्रीकरण
नाही, रिटायरमेंट पाहिजे.
हां, ते कायमस्वरूपीच केलं आहे.
आणि पती पत्नी एकत्रीकरण हा एक दुसरा एक क्रायटेरिया आहे.
तो एक मोठा
ज्यांचे काही इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम असतील तर ते SP त्यांच्या त्यांच्या लेवलवर ते डिसाईड करू शकतात.
तरी साधारणपणे तुम्ही आल्यापासून दरवर्षी काय रेशो आहे जिल्हा बदलीचा?
100 एक लोक.
रेशो असं एक्झॅक्टली आता आकडा नाही माझ्याकडे, पण मी ते घेऊन देतो, पण मोठं प्रमाण आहे. ॲप्लिकेशन करण्याचं प्रमाण खूप जास्त आहे जे जे बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये नाही.
हां, तुम्ही सोडता ते एकदम हे असतं.
म्हणजे येणारं माझ्याकडे आत्तापर्यंत एकच जण आलंय 8 महिन्यात, जाणाऱ्यांचे अर्ज खूप मोठ्या
हे कोण नाही.
हो.
प्रमाणात.
हे सांगली, सातारा, सोलापूर ह्या जिल्ह्यातले जास्त आहेत आपल्या.
हो.
भरती
ॲक्च्युली तसं नाही व्हायला पाहिजे.
नाही, जे इकडेच भरती होत नाही ते बाहेर बाहेर जाऊन कुठे भरती होणार आहे?
म्हणून ते केलं होतं ना की राज्यामध्ये एका ठिकाणी एका ठिकाणी भरती करा, त्याचं कारण
नाही, जर तुम्हाला माहीत आहे की प्रॉब्लेम आहेत, हे आहेत, तर मग माझ्या मते असं लॉन्चिंग पॅड म्हणून वापरलं जाऊ नये. जिल्हा पोलीस दलाचं यातून नुकसान होतं, कारण इथं तयार झालेला माणूस त्याला जे नॉलेज मिळालेलं असतं,
हो हो,
तो बाहेर तिकडे वापरतो, त्या जिल्ह्यात जाऊन वापरतो.
त्या जिल्ह्याला उपयोगच होत नाही का?
नाही म्हणजे त्या ह्या जिल्ह्याचा कुठं ना कुठं इथल्या तरुणांनी भरती प्रक्रियेसाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न
तरी आता सर काय माहिती आहे का,
सर,
करावे.
तरी आता काही अकॅडमी.
याच्यामध्ये किती असतील स्थानिक?